जय शिवराय मित्रांनो, आज मोजे कुमठे येथे श्री कुंभेश्वर यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या कुंभेश्वर केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले होते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सेमी क्रमांक एक ते सातमधून कोणकोणते नंदी सेमी पास करून फायनलसाठी पात्र झाले ते आता आपण पाहूया. सेमी क्रमांक एकमधून सोमनाथ जगदाय पेडगावकरांचा गुज्जर आणि वांगीकरांचा चिक्या फायनलसाठी पात्र झाले आहेत. सेमी क्रमांक दोनमधून वन बी एच केचा मानकरी कळंबीचा शंभू आणि संदीपभाई पोपर यांचा हरण्या सेमी पास करून फायनलसाठी पात्र झाले आहेत. सेमी क्रमांक तीनमधून ज्या जोडीने पुसेगाव हिंद केसरीचा मान पटकावला होता अशी पुसेगाव हिंद केसरी जोडी द्वारलीकरांचा हरण्या सहाशे बावीस आणि चटणी भाकरीचा पैलवान घरनिकीचा राजा ही गाडी देखील फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमी क्रमांक चारमधून रिसवडकरांचा पक्षा आणि पलुसकरांचा किसना यांची गाडी देखील फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमी क्रमांक पाचमधून हिंगोलीकरांचा कन्हैया आणि पक्षा यांची गाडी देखील फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमी क्रमांक सहामधून नांदोशीकरांचा सरदार आणि पनवेलकरांचा सायब्या यांची गाडी देखील फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमी क्रमांक सातमधून मोराळे मायणीकरांचा सम्राट आणि माळशिरसकरांचा साई यांची गाडी देखील फायनलसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.